विधानसभा निवडणुकानंतर रिक्त झालेल्या विधान परिषदेच्या 5 जागांसाठी निवडणूक जाहीर झाली असून सध्या शिवसेनेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये या जागांसाठी जोरदार लॉबिंग सुरू आहे. येत्या 27 मार्चला या 5 जागांसाठी निवडणूक होणार आहे. यात भाजपाच्या 3 आणि शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या खात्यात प्रत्येकी एक एक जागांवर कोणाची वर्णी लागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यामध्ये राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून एका जागेसाठी तब्बल 100हून अधिक इच्छुक उमेदवारांचे अर्ज आलेत. यामध्ये नेमकं कोणाचं नाव चर्चेत आहे ते पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHAR Live. विधानसभा निवडणुकीत विजयी झाल्यानंतर विधान परिषदेचे सदस्य असलेल्या 5 आमदारांनी राजीनामा दिल्याने या जागा रिक्त झाल्या होत्या. या 5 जागांसाठी हे मतदान होणार आहे. नोव्हेंबर 2024 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत आमशा पाडवी, प्रवीण दटके, राजेश विटेकर, रमेश कराड आणि गोपीचंद पडळकर हे विधान परिषदेतील आमदार विधानसभेवर निवडून गेले होते. विधानसभेवर निवड झाल्यानंतर या 5ही जणांनी आपल्या विधान परिषद सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे या 5 जागा रिक्त झाल्या असून या 5 जागांसाठी आता 27 मार्चला निवडणूक होणार आहे. महाराष्ट्र विधान परिषद निवडणुकीत अजित पवार गटाच्या वाट्याला एक जागा येणार आहे. मात्र या निवडणुकीआधीच राष्ट्रवादीचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमोर नवा पेच उभा राहिलाय. राष्ट्रवादीच्या एका जागेसाठी तब्बल 100हून अधिक इच्छुक उमेदवारांचे अर्ज आल्याने उमेदवारी ठरवताना गटातील नेत्यांसाठी हा मोठा पेच बनलाय. या परिस्थितीत राष्ट्रवादीकडून कोणाला उमेदवारी दिली जाते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. राष्ट्रवादी पक्षाने विधिमंडळाकडून 4 अर्ज घेतले आहेत. त्यातील एक अर्जावर अंतिम निर्णय होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोअर कमिटीची बैठक येत्या 2 दिवसात होणार आहे. या बैठकीत कोणाला विधान परिषद द्यायची याबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीआधी झिशान सिद्दीकी आणि त्यांच्या वडिलांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला होता. त्यांच्या वडिलांचा दुर्दैव मृत्यू झाल्यानंतर झिशान सिद्दीकी यांचे पुनर्वसन करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना विधानसभेत उमेदवारी देखील दिली होती. मात्र झिशान सिद्दीकी यांचा पराभव झाला. यानंतर ते विधान परिषदेसाठी इच्छुक असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे त्यांच्याकडून देखील या जागेसाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न सुरू आहेत. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे यांनी पक्षाकडे या जागेसाठी विनंती केली आहे. तर संग्राम कोते पाटील यांच्यासह अनेक इच्छुकांनी या जागेसाठी विनंती केली आहे. मात्र अद्याप अजित पवारांकडून यावर कुठल्याही प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला नाही. आता ही जागा नेमकी कोणत्या नेत्याच्या वाटेला जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.